जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारी येथे शाळा प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. या प्रसंगी डीजे लावून विद्यार्थ्यांचे तसेच नवागतांचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहाने मिरवणुकीत सहभाग घेतला. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनी नृत्य करून प्रवेशोत्सवाचा आनंद लुटला. या प्रसंगी मोफत पाठ्यपुस्तक तसेच गणवेशाचे देखील वितरण करण्यात आले. या प्रसंगी गावचे माननीय सरपंच तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आले. धन्यवाद.